Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी आनंद गौतमचंद बागमार, राहणार कोंढवा खुर्द, बॅसिल होममध्ये. मा मी अशा संदर्भात इथे बोलत आहे की माझी एक जागा आहे एक गुंठा आणि गोकुळनगर गली नंबर तीनमध्ये आणि माझ्या मित्रांनीच माझ्याबरोबर घेतली होती. अशी टोटल मिळून तिथं चार गुंठे पोळेकरांकडनं आम्ही एकाच दिवशी खरेदी केली होती. त्याच्यामध्ये दोन गुंठ्यामध्ये आमचे जे मित्र आहेत उमेश प्रजापती यांनी प्लॅन पास करून आता एक सहा महिन्या पहिले त्यांची बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे. तिथं ते आता वास्तव्यास आहे. शेजारी माझा आणि माझ्या मित्राची दोन गुंठे जागा आहे. तर त्यामध्ये आम्ही पत्र्याचं शेड वगैरे दोन हजार अठरा सालापासूनच आहे, ज्यावेळेसपासून खरेदी केलेली आहे त्यावेळेस. पण आमच्या शेजारीच, आमच्या प्लॉटच्या शेजारी संदीप मारुती बदे यांची काही जमीन असेल, ते आम्हाला वारंवार म्हणजे असं त्रास देतात ते आता सध्याला तरी. दोन हजार अठरा सालीसुद्धा पोळेकरांना त्यांनी जे जे म्हणजे मूळ ज्यांच्याकडनं आम्ही जमीन घेतली त्यांनाहीसुद्धा बहुतेक असाही त्रास दिला होता. त्यांच्याविरुद्ध दोन हजार अठरा साली पोळेकरांनी एन सी नोंद केलेली होती Police स्टेशनमध्ये. आत्ताही माझ्या शेडला त्यांनी थोडंसं म्हणजे ॲक्वायर करायचा प्रयत्न केला, मला शिवीगाळ केली आणि ते पण पोलिसांसमोर. आणि अशा पद्धतीने की मला असं वाटतं की आता माझ्या जीवाला काही धोका आहे का, माझी जी जमीन आहे ती ते बळकवतील का, बस त्या मला त्याची भीती असल्यामुळे मीही त्यांच्याविरुद्ध एन सी नोंदवली आहे. तर मला असं वाटतंय की सामान्य जनतेपर्यंत माझा हा आवाज पोहोचावा. माझी इच्छा अशी आहे की माझा जो आवाज आहे हा हा सगळ्या, मी पण सामान्य नागरिक आहे, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत हा पोहोचावा. टी व्ही टेन मार्फत मी सर्वांना अपील करतो आहे की माझ्याबरोबर त्यांनी सगळ्या सामान्य नागरिकांनी माझ्याबरोबर खंबीर उभा राहावा आणि भविष्यामध्ये मला सगळ्यांनी सपोर्ट करावा या गोष्टीसाठी. धन्यवाद, thank you.
नमस्कार, मी संतोष गौतमचंद बागमार. आत्ताच जसं माझ्या बंधूंनी सांगितलं, आनंद बागमारांनी, की त्यांचे जागा बळकावण्याचा प्रयत्न चालला होता संदीप मारुती बदे यांच्याकडनं, तर ही व्यथा मी टी व्ही टेनला सांगितली. त्यांनी माझी मुलाखत घेऊन लोकांपर्यंत माझा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याकरता मी त्यांचे आभार आहे. आणि भविष्यात अशी कुणाचीही बळकवू नये, तर अशा पत्रकारांचा सहारा प्रत्येक लोकांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तर हे बळकावा जे जागा बळकावतात किंवा ताकदीचा उपयोग करतात ह्या लोकांना नेस्तनाबूत करायला हा पर्याय राहील. याकरता मी या टी व्ही टेनवर बोलत आहे आणि माझी त्यांनी त्याकरता मुलाखत घेतली, त्याकरता मी टी व्ही टेनचे आभार मानतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.